मला मी थोडी अ, श- म्हणजे मला असं पटकन कोणी आलं तर ऑकवर्ड होते मी की अरे यार मी आता काय करतेय, तुम्ही फोटोज काय करताय, मी आता आकाश कंदील, हा याची प्राइस किती, हा बाराशे काका
कंदील घेऊनच फोटो.
असं सांगतेय आणि लोक मॅम एक फोटो. ती ते दोन्ही फिलिंग माझ्यासाठी खूप स्पेशल आहेत.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका सन मराठीवरील प्रेमास रंग यावेच्या सेटवरती आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी अक्षरा आणि माझी फेवरेट amruta phadke. हाय, कशी आहेस?
हाय, मस्त.
खूप मस्त वाटतं मला तुला भेटल्यावर. आपण केळवणाला भेटलो आणि त्याच्यानंतर डिरेक्टली आज भेटतोय.
हो हो, मला पण मस्त वाटलं तुला भेटून, खरंच खूप दिवसांनी भेटलो आपण आणि अशा छान हसऱ्या चेहऱ्यांना भेटलं बघितलं की छान वाटतं आपल्याला.
खरंच खरंच. आणि
<laughs>
ते तुमच्या सेटवर आल्यावर मला कायमच छान वाटतं, कारण का एकतर मस्त झाडं आहे तिकडे आणि एक छान तुमच्या सगळ्यांचीच एक पॉझिटिव्ह वाईब असते इकडे.
हो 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 हो.
सो मला सांग, शूट कसं चालू आहे आणि या वर्दीमध्ये कसं वाटतंय?
शूट मस्त चालू आहे, जास्त भारी वर्दीत वाटतंय. हा म्हणजे अगं असं एक वर्दी चढवल्यानंतर ना असं खूप जणांना म्हणजे कितीतरी जणांना गैरसमज झालेला आहे की मी ऑफिसर कोणी नाहीये. सगळ्यांना असंच वाटतं की आईच्या गावात मध्ये मध्ये तर असं दत्त सुरुवातीला तसं दचकायचंय की आई शपथ आता ही ओ अरे यार असं व्हायचं. <laughs> पण वर्दीची मजा वेगळी आहे. म्हणजे माहित नाही, वर्दी वर्दीत जेव्हा मी असते ना, मी जशी आहे खरी, म्हणजे अशी एकदम शिस्तीची आणि अशी स्ट्रिक्ट आणि अशी थोडी तशी ना ती आपोआप बाहेर येते ती अमृता.
हम्म. हम्म.
मला वेगळं काय करावं लागत नाही, म्हणजे ही वर्दी आणि ती कॅप बेब घातल्यानंतर मज्जा येते मला.
कॅप घातल्यावर.
मी एन्जॉय करते वर्दी साडीपेक्षा.
क्या बात आहे.
<laughs>
आणि असं एकदम असं ती जबाबदारीशी वाढल्यासारखं वाटत असेल ना ग?
वाढल्यासारखी वाटते, नो डाऊट नो डाऊट. म्हणजे मला म्हणजे माझी उंची नाही आहे, मी बुटकी आहे, तर मला वर्दी सूट होईल की नाही असं मला खूप एक दोन विचार एक दोनदा येऊन गेले. पण तुला खरं सांगते, टचवूड, मला इतक्या जणांनी कॉम्प्लिमेंट दिली आहे की तू वर्दीत खूप छान दिसतेस.
हम्म.
म्हणजे ही काहीतरी वेगळी आणि भन्नाट भन्नाट कॉमेंट आहे माझ्यासाठी, कॉम्प्लिमेंट आहे आणि की तू वर्दीत छान दिसतेस. म्हणजे मी एक्सपेक्ट नव्हतं केलं अजिबात की मी वर्दीत कधी मला अशा कॉमेंट मिळतील की तू वर्दीत छान दिसतेस.
पण तू खरंच छान दिसतेस आणि त्या डोळे म्हणजे इतके छान आहेत की काही म्हणजे वेगळं बोलायलाच नको, त्याचा धाक आधी जास्त आहे.
<laughs> अच्छा म्हणजे इथून, अच्छा अच्छा वर्दी. <laughs> पण मला मला प्रचंड आवडते वर्दी, मला मला मस्त वाटतंय, खूप जबाबदारी आहे.
आणि मस्त वाटतेस तू.
आणि thank you thank you.
आणि हे काय करतेस तू, काय विणतेस?
मी बटवा विणते अगं. मला इथे खूप जणांची अशी डिमांड आहे की आम्हाला काहीतरी दे ना क्रोशाचं करून.
कोडे.
सो माझ्याकडे एक बटवा आहे, तो बघून सगळ्यांना असं वाटलं की अरे काहीतरी आम्हाला पण देणं बनवून. सो काही काही जणांना मोबाईल कव्हर बनवून देणार आहे मी, काही जणांना असं काही छोटं छोटं स्टफ ठेवायला आपल्या मुलींना माहिती तुला लागतं ते ठेवायला मी बटवा बनवून देणार आहे वेगवेगळे कॉम्बिनेशन्सचे.
हम्म. हा. लागतं. How sweet. सो हे अमृतेचं हिडन टॅलेंट आहे, मला आज कळलंय. <chuckles>
मला मगाशी एक जण म्हणतात I P एसच्या वर्दीत बटवा विणणारी पहिली <laughs> पहिलीच I P S बघितली. पण ठीक आहे, I P S ला उंचीचा क्रायटेरिया नसतो हे मला म्हणजे मी असंच मी स्वतःला असंच म्हणायचे एवढी बुटकी I P S पहिलीच असेल वगैरे.
हम्म. हा.
तर मला काही जणांना जेव्हा मी असं शेअर केलं तेव्हा कळलं की I P S म्हणजे या या किंवा त्याच्यावरच्या हा त्याला उंचीचा काही क्रायटेरिया नाहीये.
पोस्टसाठी, पोझिशनसाठी. हम्म.
आणि मला इतकी छान वाटली ही गोष्ट, कारण मला ना पहिल्यापासून डिफेन्समध्ये जायचं होतं.
ओ.
म्हणजे माझा सख्खा मावस भाऊ मिलिटरीत होता जो शहीद झाला.
हम्म. हा.
सो त्याच्याही आधीपासून मला पहिल्यापासूनच काहीतरी देशासाठी करावं ही भावना लहानपणापासूनच माझ्यात आहे. मला माहित नाही ती काय, माहिती त्याला एक छोटा थ्रेड आहे, मी सांगते तुला नंतर. पण मला पहिल्यापासून त्यामुळे या म्हणजे समाजासाठी इतके लढतात किंवा ते फ्रंटवर असतात म्हणून आपण सेफ असतो, ह्या सगळ्या गोष्टी बॉर्डर वगैरे बघितल्यानंतर मी मी आजही रडते बॉर्डर बघताना, किंवा एल ओ सी कारगिल किंवा त्यांच्यातले फ्रंटवर लढून परत आलेले, काहींनी खूप गोळ्या झेललेल्या, काहींचे पाय तुटलेले, तरीही ते त्याच स्ट्रॉंग पद्धतीने आपलं आयुष्य जगतायत.
हम्म. हम्म.
हे इतकं मोटिवेशन मिळण्यासारखी गोष्ट आहे एखाद्या सर्वसामान्य माणसाला. आणि त्यांना खरंच आपण thanks केलं पाहिजे की आपल्यासाठी इतके वर्दीत राहून जबाबदारीने पार पाडत असतात सगळ्या कामगिरी. Hats off.
Seriously. आणि ते कधीच कोणताही सणवार किंवा काहीच न बघता ते फक्त आपल्यासाठी तिथे असतात आणि त्यांच्यामुळे आपण आज इथे सगळं करू शकतोय हसत खेळत.
अर्थात अर्थात म्हणजे फॅमिली लाईफ मला असं वाटतं विसरून कट ऑफ करून त्यांना ते हे करायला लागतं, मला असं वाटतं निभावावी लागते आपली हे.
खरंच. हो. हो.
सण तर लांबच राहिले, सण बिण तर काहीच नाही, पण इन जनरल
फॅमिली फंक्शन्स, घराला वेळ देण्यासाठी पण.
मला त्या आईचं सगळ्यात जास्त कौतुक वाटतं की खरंच जिगर पाहिजे ग.
हो. खरंच.
आपल्या आपला मुलगा माहिती आपल्या हाती लागणारच नाहीये, ह्या नोटवर त्याला तिथे पाठवणं, त्या आयांना पण खरंच सॅल्यूट सगळ्या.
पाठवणं. खरंच. सिरियसली. मला सांग, सेटवरती आता वर्दीमध्ये असल्यावर कोणत्या अशा साधारण गोष्टी आहेत की ज्या तुला कटाक्षाने टाळाव्याशा वाटतात? की एरवी कसं आपण जेव्हा त्या कॅरेक्टरमध्ये असतो तर आपण, आपण आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये असतो किंवा तू अमृता म्हणून एक तुझी तुझी असतेस, पण वर्दी घातल्यानंतर काही गोष्टी असतात ना की त्या आपण टाळतो की हे मला नाही करायचंय किंवा हे मी नाही करणार. सो असं काही आहे तुझं? <chuckles>
माझ्याकडनं फार असं काही केलं जात नाही, म्हणजे मी <laughs> आमचे ते बट्टी बबली आहेत त्यांचे ते खाली बसून त्यांना हात बीत लावते वर्दीमध्ये. मला असं वाटतं की अरे यार आपण या वर्दीत असं नाही केलं पाहिजे, पण मला असं वाटतं हे जेस्चर्स किंवा मला असं वाटतं वर्दी घातल्यानंतर किंवा वर्दीतल्या माणसांना प्रेम ही भावना नसते का, तर असते. त्यांच्यासाठी पण एक नॉर्मल लाईफ आहे. हे मी जेव्हा वर्दी घातली त्यानंतर मला जाणवलं.
हं. समजलं.
आपल्याला काय वाटतं की वर्दीत आहेत म्हणजे बहुतेक ते काही असं नॉर्मल रॅन्डम काही जगतच नसतील, पण असं नाहीये.
हं. ते पण माणूस आहेत शेवटी.
ते पण माणूस आहेत आणि त्यांना पण थोडासा माइंड रिफ्रेश करण्यासाठीच्या काही गोष्टी करणं किंवा स्वतःला रिलॅक्सेशनसाठी काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी आणि ऍक्टिव्हिटीज करणं हे गरजेचं आहे.
हं. हं.
आणि तेव्हा मला कळलं की नाही यार, मी वर्दी घातली म्हणून काहीतरी कटाक्षाने करण्यापेक्षा तू माणूस म्हणून पहिल्यापासूनच तशी असशील ना, तर तुला वेगळं काही वर्दी आहे म्हणून करायचं नाही, असं नाही करायला लागत, असं वाटतं.
हां. हं. हं. क्या बात है! बरं, मालिकेबद्दल आणि आपल्या गप्पा कायम होतच असतात. पण आज ना मला छान तुझ्याकडून एक तुझीच गोष्ट ऐकायची आहे, की तुझी ह्या क्षेत्रामधली सुरुवात कशी झाली, कधी झाली, कधी तुला असं वाटलं की आपण हेच करायचं किंवा मला अभिनेत्रीच व्हायचंय आणि मग त्यानंतर घरी कसं सांगितलंस, त्यांना कसं कन्व्हिन्स केलं? सो मला आज तुझी गोष्ट ऐकायची आहे.
क्या बात आहे. मी सहावीमध्ये मी सहावीत असताना स्मिता तळवलकरांची एक सिरियल दूरदर्शनवर लागायची, बाजीराव पेशवे.
हं. अच्छा.
त्याच्यात मी छोट्या रमेचं काम केलं होतं, त्यांच्या छोट्या बायकोचं, म्हणजे पूर्वी लवकर लग्न करायचं, लावून द्यायचं ना ते, तर त्यात मी छोटी रमाबाई केलं होतं.
हो. हां. हो. हां.
आणि तेव्हा असं काय व्हॉट्सअपला फोटो पाठवला आणि कास्टिंग झालं किंवा खूप कास्टिंग एजन्सीज आहेत असं काही नव्हतं.
हं. हं.
तेव्हा नॉर्मल फोटो फोटोज दिले जायचे काही पर्टिक्युलर प्रोडक्शन हाऊसेसमध्ये आणि त्याच्या मागे त्या त्या व्यक्तीचं नाव आणि नंबर.
हं. नाव इन्फो. हां.
सो अशानी माझी सुरुवात झाली आहे.
हां.
आणि त्यांच्याकडे जेव्हा माझा पोर्टफोलिओ गेला, त्यांना माझे फोटो आवडले, त्यांनी कास्ट केलं, मला पहिलाच एक साडेसातशे रुपयाचा आला होता तेव्हा.
ओह!
आणि तो माझ्यासाठी खूपच, त्यावेळेस साडेसातशे, हा मी सहावीत होते ग फक्त.
त्यावेळेस खूप होते साडेसातशे आणि तू लहान पण होतीस. <chuckles>
माझ्यासाठी खूप स्पेशल मुवमेंट होती. आणि मला त्या एपिसोड्सचे नंबर पण आठवतात, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस असे त्या एकतीसचे.
ओह! आता बघणार. सगळे बघतील आता.
<laughs> पण अगं खूपच म्हणजे ते मला शोध शोधून सापडत नाहीये ती इतकी नाही नाही दूरदर्शनवर तेव्हा लाग लागायची नाही, त्यामुळे त्याचं नाहीये काही.
<chuckles> YouTubeला नाहीये? ओह! त्याचे हां.
पण तिथून माझी सुरुवात झाली. म्हणजे मला पहिल्यापासून कॅमेरा हेच माध्यम आवडत आले.
हं. हां.
मला टीव्ही टीव्हीवर दिसायचंय असंच मला कायम वाटायचं.
हां. तेव्हाच ठरवलेलंस.
सो आईने जे मुळात इनिशिएटिव्ह घेऊन मला ते सुरुवातीच्याच काळात प्रोत्साहन दिल्यामुळे मला वेगळं कन्व्हिन्स नाही करायला लागलं माझ्या घरी.
हं. हं.
एक छोटीशी गंमत शेअर करते बघ, तुला वाटली तर ठेव.
हं. <chuckles>
तेव्हा ना असं आत्ता आत्तासारखं इतकं हे नव्हतं, म्हणजे सलॉन्स, पार्लर्स आणि हे तिथे लहान मुलांनी जाणं, म्हणजे आयब्रो पण मी दहावीत घाबरत घाबरत केल्या होत्या.
हां.
तेव्हा ना मला खूप असे हे होते, म्हणजे मी व्यवस्थित लव होती की अंगावर, तर तिथे ना ती नको होती त्यावेळेस शूटमध्ये मला ती एकदम छान क्लीन बिन करून यायचं आणि काहीच माहित नव्हतं ग आपल्याला.
हं. हां. हं. हां.
आणि त्या वयात ते करणं, तेव्हा कोल्ड वॅक्स होतं.
तेव्हा तर नव्हतंच आणि असं काही एवढं. अच्छा.
ते फेम नावाच्या कंपनीचं कोल्ड वॅक्स यायचं.
हां. अच्छा.
सो ते आजकाल स्ट्रिप्स वगैरे निघाल्यात त्या, पण पूर्वी ते एक कोल्ड कोल्ड क्रीम सारखं क्रीम अप्लाय करून ते एक पंधरा मिनिटं ठेवून मग ते वाईप आउट करायला लागायचं.
हां. करायचं. ओके.
सो मी हा अनुभव शेअर ह्याच्यासाठी केला की त्या मेमरीज असतात त्या आजकाल नाहीच काय, म्हणजे आजकालच्या मुलींना मुलांना असं काही वेगळं केल्यासारखं वाटत नाही, इतकं प्रो झालंय सगळं.
हां. आता चेंज झालंय सगळं. हं. हो. हो.
सो तिथून म्हणजे सुरुवात. त्या मला सांगायचा उद्देश हा होता की या कुठल्याच गोष्टींसाठी मला कधी आईला कन्व्हिन्स नाही करायला लागलं की प्लीज मला या फील्डमध्ये काम करायचं आणि मला ऍक्ट्रेस बनायचंय.
हां. हं.
इतकं सोपं आणि साधं होतं माझ्यासाठी. आणि त्यानंतर मग मी व्यवस्थित शिक्षण बिक्षण घेतलं. मी इंटिरियर डिझायनर आहे, सो त्यात मी डिग्री घेतली आणि मग म्हणजे अगदी व्यवस्थित विचार करून की आता काहीतरी आपण सेव्ह करून मग जाऊयात, म्हणजे कुठे कोणाला बोलायला काही चान्स नको, आई पण असं म्हणायला नको नंतर की अरे पहिले शिक्षण कंप्लीट कर आणि मजा.
हां. वॉव! हं. हां. हां.
मीच आधी विचार करून हे केलं.
हं.
दोन हजार नऊ पासून मी हे म्हणजे माझ्या मी मुंबईत आले आणि या माझ्या गोष्टीला किंवा या क्षेत्राला सुरुवात झाली माझ्या.
क्या बात है! तू मूळची कुठची आहेस आणि?
पुण्याची आहे, सदाशिव पेठेतला जन्म आहे माझा.
पुण्याची आहे?
सातवीपर्यंत आम्ही तिथेच होतो.
हां.
त्यानंतर मग सिंहगड रोडला शिफ्ट झालो असं.
हं.
तोपर्यंत पुणे पुणे पुणे.
पुणेच मेन. आणि मग इथे आल्यानंतर एक कसा तो एक स्ट्रगल जो एक आपला असतो तो कसा चालू झाला आणि पहिली कोणती मालिका होती तुझी?
माझी पहिली मालिका झी मराठीवरची उंच माझा झोका, ज्यात आबा बाबा दोघं होते.
हं. हं.
त्यातल्या बाबा नावाच्या कॅरेक्टरची बायको लक्ष्मी.
ओके.
सो रानड्यांचे जे दोन भाऊ होते त्यातल्या एका भावाची बायको मी.
हं. हां.
असा माझा एक तीन साडेतीन महिन्याचा ट्रॅक होता.
हं.
ते पण मला ऑडिशननीच मिळालं होतं काम.
हं.
त्यामुळे मला ऑडिशन देत राहणं हे एकच मोटिव्ह आणि टार्गेट होता.
हं.
मुंबईत आल्यानंतर खूप वेगवेगळ्या गोष्टी फेस करायला लागल्या.
हं.
म्हणजे मुंबईत काहीच माहीत नव्हतं मला. राहण्याची कशी तरी ओळखीनी सोय झाली होती, पण अगं western line, central line, harbour, हार्बरचं सोडच म्हणजे नाहीच, म्हणजे त्या मार्गालाच नाही गेले.
हं. कन्फ्युजन. <chuckles>
पण मी मुलुंडमध्ये राहायचे आणि सगळ्या ऑडिशन्स ह्या गोरेगाव, अंधेरी आणि इकडे तिकडे.
हां. अंधेरी साइड.
सो मला ते जास्त स्ट्रगल होतं. म्हणजे एकतर मी खूप ठरवून आले होते खूप गोष्टी की कसं राहायला लागणार आहे मुंबईत.
हं. हं.
म्हणजे मी माझे जिथे राहायचं ना त्या मावशीने मला छोट्या छोट्या गोष्टी शिकवल्या होत्या की अशी बॅग धरायची, ती आपल्या जवळ पाहिजे आणि असे हात पाहिजेत आपले की आपल्याला कोणी इन जनरल ट्रेनमध्ये जाताना, गर्दीतनं जाताना टच करून कुठे जाऊ नये.
हां. हां. हां.
तर मी पहिल्यापासून त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून इतकी अलर्ट राहायचे, मुंबईत आहोत आपण असं म्हणून.
हां. <chuckles>
पुण्यात असं कधीच काही राहायची सवय नाही ना ग.
हो.
पुण्यात एकदम नॉर्मल, कधी जा कधी ये, काही प्रॉब्लेम नाही.
हं. आणि गर्दीची इथे जेवढी असते आणि ट्रेनचं ट्रॅव्हलिंग जास्त असतं.
हा, एस्पेशली ट्रेन. म्हणजे आता मला माहित नाहीये ट्रेन इकडनं येणार आहे की तिकडनं येणार आहे, मी योग्य प्लॅटफॉर्मवर थांबली आहे की नाही. फक्त त्या फलकावर जे लिहिलेलं असतं तितकंच कळायचं.
हां. कळतं. बरं.
एम इंडिकेटर वगैरे काही माहित नव्हतं, काही अवेअरच नव्हते मी या गोष्टींना घेऊन.
हं. हं.
आणि त्यात आपण गणलेलो नाहीये आणि आपल्याला सगळं माहिती आहे. या हा अभिनय करून समोरच्याला विचारणं आणि कोणाला वाटून देणं की अरे आपण नवीन आहोत <laughs> ऍक्च्युली.
आपण नवीन आहोत हे कळलं नाही पाहिजे.
आणि अशात कोणाला तरी विचारणं की ही ट्रेन इथूनच येते ना, इथूनच सुटते, इतक्या कन्व्हिक्शननी विचारणं हे माझ्यासाठी खूप टफ होतं. म्हणजे माहितीच नव्हतं मला. मग काही काही जण जाऊन सांगायचं नाही तिकडनं सरळ जा जिन्यावरनं तो ब्रिज पास करा, मग तुम्हाला तिकडनं ती ट्रेन मिळेल. आणि काहीच कळायचं नाही ग की कुठून कुठे काय सांगितलं ह्यांनी.
हम्म.
मग परत विचार चुकण्यापेक्षा माझा पहिल्यापासूनचा स्वभाव आहे, म्हणजे रस्त्याने जरी मी कुठे मुंबईत चालले असेल ना रिक्षाने तरी विचारत विचारत जाणं, कारण मुंबईतले युटर्न हे लॉंग म्हणजे रॉंग टर्न म्हणू शकतो आपण मुंबईतले, इतके पटकन आपण कुठल्या तरी वेगळ्याच ठिकाणी पोहोचू शकतो की तुम्हाला अलर्ट आणि अवेअरच मुंबई खूप शिकवते.
विचारत जा. हा. हम्म. हो. <laughs> हम्म. हो. हो.
खरं आहे. आणि हे तंतोतंत मी खूप शिकले मुंबईतून. म्हणजे मी आत्ता जशी आहे तशी अजिबात नव्हते दोन हजार नऊला. अतिशय बावळट, बुजरी, लाजरी, पटकन डोळ्यात पाणी येणारी बा अशी वेडी बावळट मुलगी होते मी. पण मुंबईने मला शिकवलं. आणि आज या म्हणजे मी आज इतकं कॉन्फिडेंटली तुझ्या समोर सगळ्यांसमोर बोलू शकते ते मुंबईमुळे फक्त आणि फक्त.
शिकव. How sweet. तसं मुंबईची मुलगी झाली जरा.
आता मी कर्मभूमी, अरे अरे पूर्ण मुंबईकर आहे आता मी.
आता मुंबईकर झालीस तू. <laughs>
<laughs> आणि प्राऊड फील करते मला की मी मुंबईकर आहे.
तू पुण्यातली कुठची प्राऊड फील. <laughs> तर पुण्यातली कुठची गोष्ट मिस करतेस पण?
पुण्यातली हवा, कोरडी मोकळी ढाकळी हवा आणि थंड हवा.
हम्म. आणि थंड हवा.
हा म्हणजे इथे एवढंसं काहीतरी थंडी वाजली लोक कुडकुडत मफलर विफलर घालून फिरतात, मला खूप हसायला येतं. अरे काय, पण अर्थात त्यांची चूक नाहीये. म्हणजे अगं कधी कधी असंही झालं की महाबळेश्वरला कमी थंडी आहे पण पुण्यात पाच बीस थंडी आहे.
हो, हे ऐकलंय मी.
अशी पुण्यातली थंडी अनुभवल्यानंतर तुला मुंबईत कायच थंडी वाटणार आहे.
हो.
म्हणजे मला आता हे वातावरण मुंबईचं, अरे वा चला आता जरा मोकळा श्वास घेतोय ते अशी मुंबईतली हवा असं वाटतं, इतकं साधं.
इथे आलीस त्याच्यानंतर खूप गोष्टी बदलल्या असतील. जसं तू म्हणालीस की एक स्ट्रगल असतो किंवा घरात घर आपलं एक शोधणं आणि सगळं ट्रॅव्हल करणं, ऑडिशन्स देणं, ह्या सगळ्यामध्ये स्वतःला मेंटेन करणं ही पण एक खूप मोठी गोष्ट असते. कारण का जेव्हा आपल्याला कॅमेरासमोर काम करायचं असतं, आता खूप गोष्टी बदलल्या आहेत, आता काही असं राहिलेलं नाही. पण तू काही वर्षांपूर्वीचं सांगतेस तर त्या ह्याच्यामध्ये एक क्रायटेरियाज होते की कॅमेरासमोर येतं मग असंच दिसलं पाहिजे, असंच असायला पाहिजे. हे सगळं सांभाळत ते कसं सगळं मेंटेन करत आलीस तू?
पहिली तर गोष्ट मला मी खूप लकी वाटते, मी नाईन्टी बॉर्न आहे.
हम्म.
सो मला ना तू म्हणतेस तसा आजचा पण काळ बघतीये आणि जसं पूर्वीचं मी सांगते तुला की पूर्वी असं नव्हतं ग, तेही मला बोलता येतंय.
बघायला मिळतंय. हा. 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 ते तू बघितलंयस.
सो मला ही खूप, मी ब्लेस्ड आहे, मला ही खूप छान गोष्ट वाटते की मला दोन्ही काळ मी इतक्या जवळनं बघू शकले.
हा.
पूर्वी अगं असं काही नव्हतंच की स्वतःला मेंटेन ठेवणं आत्ता जितकं हेल्थ कॉन्शियस आणि स्वतःला घेऊन कॉन्शियस झालेत लोक, फूडला घेऊन म्हण किंवा आता जसं आपण कर्ली टेल्स छोटे छोटे हे घेते, तू बघतेस की फूडला घेऊनच तिचे छोटे छोटे शॉर्ट्स सेगमेंट्स असतात की इतकं नेसेसरी लोकांना बघणं आता की तुम्ही स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी काय करता, डाएट तुम्ही म्हणजे इतक्या मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीजचे आपण छोटे छोटे सेगमेंट्स बघतो की त्या काय खातात हे इतकं इंटरेस्ट, कारण आपण त्यांना तसं बघतो.
हम्म. हं. हो. हो, हो. हो. सेगमेंट्स असतात. हं. करतात. हं. हं. बघतो, राइट.
आजकाल फोन आपल्याकडे म्हणजे इत फक्त फोनच असतो अगं हातात, माणसं नसतातच आजूबाजूला.
हं. हो. बोलणं कमी आणि बघणं जास्त असं झालंय.
हा, त्यामुळे फोननी इतकं आपल्याला चांगल्या वाईट दोन्ही गोष्टी कळतात, त्यामुळे या गोष्टी जास्त हायलाईट होतात. पूर्वी असं नव्हतं, त्यामुळे मी मला मेंटेन ठेवण्यासाठी फार काहीच केलं नाही.
हं. हं.
पण जसं जसं कळायला लागलं की आपल्याला आपण स्क्रीनवर फॅटी दिसतोय, हे टाळण्यासाठी काय करावं.
हं. हं.
पहिल्यापासून मला म्हणशील तर मला बाहेरचं जेवण, बाहेरचं खाणं, हॉटेलिंग आवडत नाही. मी प्रचंड फूडी आहे, पण मी सगळं करून खाते, स्वतः बनवून खायला मला आवडतं, खायला घालायला आवडतं.
ओके. अच्छा.
त्यामुळे मी कधी बाहेर नाही, बाहेरचं नाही खात.
हं.
मी दोन चार गोष्टी कटाक्षाने पाळते स्वतःच्या हेल्थसाठी, बाहेरचं खात नाही.
हं. हं.
रेफ्रिजरेटरमध्ये ठेवलेलं किंवा थंड पेय, थंड गोष्टी, पाणी सुद्धा, आत्ताचं जे रूम टेम्परेचर आहे ना वातावरणातलं, त्या टेम्परेचरचं पाणी, कितीही उन्हाळा असू देत तरी त्या टेम्परेचरचं पाणी, हीच बॉडीला सवय लावली आहे.
हं. अच्छा. हं. ओके. हं. अच्छा.
कुठलंही पॅकेट फूड नाही, कुठलंही बाहेरचं काही खाणं नाही, स्पायसी नाही, अननेसेसरी ऑइली नाही, घरचं सात्विक एवढंच मी पाळते, बाकी काही डाएटसाठी करत नाही.
हं. हं. ऑइली. तेव्हापासूनच.
हा, म्हणजे जेव्हापासून मला कळायला लागले की आपल्याला काय केलं पाहिजे स्वतःसाठी, तेव्हापासून मी हेच करते.
हां. हं. आणि आता इथे आल्यानंतर एक घरच्यांना पण तुझा तितकाच अभिमान वाटत असेल, कारण वेगवेगळ्या मालिका, वेगवेगळ्या भूमिका, त्यात त्यांना आता तुम्ही हिचे आई-वडील, हिचे आई-वडील ना, हे एक वेगळी अजून एक ओळख मिळाली असेल. सो ते एक काय सांगशील की पहिल्या मालिकेनंतर किंवा पहिल्यांदा जेव्हा तू एकदम अशी हायलाइट झालीस त्यावेळेस एक घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या आणि कशा कशा कमेंट झाल्या तुला ओळखीतल्या सगळ्यांकडून?
मी हायलाईट झाले ती गर्ल्स हॉस्टेल नावाची माझी मालिका होती झी युवावर.
हं. हो.
सो खरंच सांगते, त्यांनी मला इतकी इतकी अनएक्सपेक्टेड पॉप्युलरिटी दिली, कारण एक तर हॉरर शो, हॉरर शो मधली एक मुलगी आवडणं जरा ऑड नाही आहे का?
हं. हो. आणि त्यात ते तुझ्याकडून एक्सपेक्ट नव्हतं, कारण इतका गोड चेहरा आणि त्यात तू नंतर कळलं की अच्छा हीच आहे निगेटिव्ह.
<laughs> हा, म्हणजे माझ्यातच ती ऍक्च्युली माझ्यात जो मी पझेस झाल्यानंतर जो माझ्यात हे असतो, आत्मा येत असतो, तो चांगला नस चांगला असतो, तो चांगला नाही असं नव्हतं, त्यामुळे कदाचित ते लोकांना आवडत असेल की अरे चांगला सोल येऊन काहीतरी चांगल्या गोष्टीसाठी पझेस होतीये किंवा चांगल्या गोष्टीसाठी लढतीये.
हं. हां. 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 हं.
माझं त्यात कॅरेक्टर जे होतं प्रियांका नावाचं, ती खूप माझ्यासारखी होती की कुठे अन्याय बघू शकणार नाही, सडेतोड बोलणार, प्रचंड प्रामाणिक, कष्टाळू, गोड मुलगी जी सगळ्यांना सामावून घेईल अशी, जशी मी आहे ऍक्च्युली.
हं. अच्छा. हां. हं. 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 हं.
त्यामुळे मला ते करायला फार काही त्रास नाही झाला. पण माझ्यात एक भूत जे पजेस झाल्यानंतर खूप अग्रेसिव्ह व्हायचं आणि एक दुसरं भूत जी सावित्री, जे सावित्री गर्ल्स हॉस्टेलमधली जिला मारून टाकलेलं असतं तिच्या त्या जे महाजन काका असतात, जे ओनर असतात आता ह्याचे, तिला टीन एज मध्ये मारून टाकलेलं असतं, ती माझ्यात येणारी ती मी सावित्री.
हं. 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 हं.
हे तीन वेगवेगळ्या इतक्या सुंदर शेड मला त्या एकाच प्रोजेक्टमध्ये माझ्या पहिल्या डेब्यू शो मध्ये, मालिकेमध्ये मला अनुभवायला मिळाल्या. ते घरच्यांना अजूनही त्याचं, माझ्या आई मला मना म्हणते लाडानी, मना तुला प्रियांका म्हणून अजूनही ओळखतात अगं लोक, तू प्रियांका म्हणून खूप आवडतेस लोकांना. म्हणजे आत्ता आत्तापर्यंत मला प्रियांका नावानी ओळखत होते. आणि हा म्हणजे छोटीशी स्पेशल असतं आणि ते मला देऊन गेलं तितकं स्पेशल.
वॉव! आणि पहिलं खूप स्पेशल असतं ना. हं.
आणि छोटीशी एक जे गोष्ट शेअर करते प्रियांकाशी रिलेटेड, आम्ही ना दरवर्षी दिवाळीत एक्झिबिशन भरवतो विश्रामबाग वाड्याला.
हं. हं. हां.
आता त्याची डागडुजी चालू आहे त्यामुळे दोन तीन वर्ष नाही जमलं, पण अदरवाईज मला जेव्हापासून कळतंय तेव्हापासून आई एक्झिबिशन बनवते सगळ्या हँडमेड गोष्टींचं, म्हणजे पणत्या म्हण, कलर करून छान त्याच्यावर डेकोरेशन करून त्या विकणं, किंवा इको फ्रेंडली आम्ही दोघेच बनवतो ह्या सगळ्या गोष्टी, बनवलेले आकाशकंदील, लामण दिवे आणि ह्या सगळ्या, हा म्हणजे छोटे छोटे लॅम्प्स, असं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही विकतो दरवर्षी.
ओके. ओके. हं. ओह! हां. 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 वॉव! क्रिएटिव्ह आहेस तू खूप.
आईकडनं, आजीकडनं, आई आई हे आजीकडनं आलंय, हे आजीकडनं आलंय, हो पिढीजात म्हणू शकतोस तू.
हे हे काकूंकडूनच आलंय म्हणजे पिढी जात हे. <chuckles>
सो ह्याची हे करत असताना ना, म्हणजे मी जेव्हा अमृत असते ना तेव्हा मी खूप साधी आणि सोपी आहे लोकांना कळायला.
हं. हं.
एक्झिबिशन मध्ये टेबलवर चढून आकाशकंदील लावतीये, मग कोणीतरी मागितलं तर काढतीये, असं वगैरे बघताना जेव्हा असं लोक ए ती ती प्रियांका प्रियांका असं करत विश्रामबाग वाड्यात जेव्हा ते मला माझ्याबरोबर फोटो काढायला यायचं ना मिनटा मिनटाला, तेव्हाचा तो अनुभव अद्भुत असायचा माझ्यासाठी.
हां. <chuckles> हं. समाधान.
हा म्हणजे मला असं असायचं की मला मी थोडी मला असं पटकन कोणी आलं तर ऑकवर्ड होते मी की अरे यार मी आता काय करतेय, तुम्ही फोटोज काय करताय, मी आता आकाशकंदील <laughs> हा याची प्राइस किती, हा बाराशे काका <laughs> असं सांगतेय आणि लोक मॅम एक फोटो.
हां. <laughs> कंदील घेऊनच फोटो.
ती ते दोन्ही फिलिंग माझ्यासाठी खूप स्पेशल आहेत म्हणून मी आत्ता शेअर केल्या. की आणि त्यांनी जे घरच्यांना सॅटिस्फॅक्शन मिळतं ना किंवा त्यांनी जो आनंद मिळतो ना घरच्यांना, तो बघून आपल्याला खूप आनंद होतो की चला काहीतरी मी केलंय, म्हणजे किमान हा समाधान मी माझ्या आईच्या चेहऱ्यावर आणू शकले.
हां. हं.
आणि ती जेव्हा असं माझ्याकडे त्या मुमेंटला बघत असते ना की छान वाटतं तेव्हा.
तुला तुला त्याचं समाधान पण जास्त मिळत असेल.
एक्झॅक्टली अशा वेळेला अशा ठिकाणी. आणि मग प्रत्येक पेरेंटचं असं होतं बघ, माझी मुलगी आहे
हो. हं.
छान वाटतं तेव्हा.
किती भारी. इथे आल्यानंतर आता तुझं मगाशी म्हणालीस की तू एक डिग्री घेतलीस, तो तो तुझा प्लॅन बी झाला, तो तू ए म्हणून आधीच करून टाकलास. पण असं कधी वाटलं की साईड बाय साईड त्यातही काही करावं किंवा आपण ते शिकलोय तर त्याचा त्याच्यामध्ये अजून काहीतरी आपल्याला करता येईल साईड बाय साईड, असा काही आता प्लॅन आहे तुझा असं काही करायचं?
असं काही असा काही स्पेशल
का आता हेच ठरवलंयस, एक आता मिळालंय, आता हा एक रस्ता हाच पकडलाय?
माझा हाच रस्ता पहिल्यापासून होता <laughs> ठरवलेला.
<laughs>
पण आता कुठेतरी तू म्हणतेस की कला माझ्यात ती पहिल्यापासून आली असल्यामुळे आई आजीकडनं आईकडनं ती माझ्यात, त्यामुळे ना मला पहिल्यापासूनच ह्या सगळ्या गोष्टी म्हण किंवा घर सजवणं म्हण, त्यात कलर कॉम्बिनेशन, माझी आई कमर्शियल आर्टिस्ट आहे, त्यामुळे तिच्यातले पण आणखीन ते गुण माझ्यात कॉम्बि कलर कॉम्बिनेशनचे, एक तो सेन्स, म्हणजे आपण आम्ही म्हणतो आमच्या भाषेत डोळ्यांनी मापं घेतो आम्ही, की डोळ्यात बघितलं ना की कळतं की हा डिस्टन्स बरोबर आहे की चुकला आहे.
हम्म. हम्म. हा. हम्म. ओ. हम्म. हम्म.
इतकं परफेक्शन हे तिच्याकडनं आलंय. सो ते मला इंटेरियरमध्ये खूप हेल्पफुल ठरलं आणि मी ठरवून इंटेरियर डिझायनिंग केलं की मी त्यात चांगलंच करीन. म्हणजे तू म्हणतेस तसा प्लॅन बी पण वर्कआउट झाला असता <laughs> जर याचं काही झालं नसतं, पण हा ह्याचं काही झालं नसतं हा विचारच कुठे माझ्या मनात नाहीये.
नाही नाही, टचवूड आणि चांगलंच चालू आहे.
टचवूड नाही. आणि चांगलं चालू आहे आणि मला असं वाटतं मी प्रामाणिकपणे काम केलेल्या लोकांना प्रामाणिकपणे ते अनुभवायला मिळतंय, बास मला ह्यातच सॅटिस्फॅक्शन आहे.
हम्म.
आणि मला कॅमेरा प्रचंड आवडतो.
<chuckles> हम्म.
म्हणजे मी थिएटर केलं, मी पुन्हा सैरेसही केलं. मला इथे आल्यानंतर मला पहिलं काय मिळालं असेल तू विचारलंस तर मला पुन्हा सैरेसही मिळालं, ज्यांनी मला खूप छान माणसं दिली, खूप छान अनुभव दिले.
वाव.
डायरेक्ट मोठ्या म्हणजे भरत जाधवांसारख्या व्यक्तीबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली, काहीच न केलेल्या मुलीला.
हो.
हे बघ काटा आला अंगावर, हे खूप मोठी गोष्ट आहे.
तू काहीतरी केलंस म्हणून तुला ती संधी मिळाली असं नको म्हणूस तू.
अर्थात मी सेमी कमर्शियल नाटक केलं होतं विजय तेंडुलकरांचं, झाला अनंत हनुमंत.
हम्म. ओ.
त्यात काम करत होती मच्छिंद्र कांबळी आहेत त्यांच्या भावाची बायको गीतांजली कांबळी, ती त्यात माझ्या आजीचा रोल करायची.
हां.
तिने माझं काम बघितलं, तिने रेकमेंड केलं ह्यांना भटांना, सुधीर काकांना.
हां. हम्म.
आणि त्यांनी एकदाच मला भेटून मला रूपाच्या रोलसाठी सिलेक्ट केलं.
किती छान.
मग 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 भरतदादांनी आणि ह्यांनी सगळ्यांनी तालीम घेतली, प्रशांत भरतदादा वगैरे सगळे. मग काही नाही, त्यांना काही प्रॉब्लेमच नव्हता सुधीर काकांनी केल्यामुळे.
हम्म. हम्म.
आणि टचवूड मला, मी इतकी ब्लेस्ड वाटते मला की मी सुधीर काकांना ते असताना भेटू शकले, कारण खूप भारी माणूस होता ग.
हम्म.
आणि त्यांनी आपल्याला सिलेक्ट केलं ही भावना. अगं तू बघ ना, सुरुवातीला माणसं आल्यानंतर किती वर्षांनी त्यांना काहीतरी चांगल्या नाटकांमध्ये काम करायला मिळतं.
हो.
मला पहिलेच मिळाला, म्हणजे अगदीच सेमी कमर्शियल नंतर कमर्शियल माझं पहिलंच नाटक पुन्हा सैरेसे.
किती छान.
त्यातनं मी खूप शिकले, माणसं खूप छान मिळाली.
हम्म.
सो हे अनुभव आपल्या गाडी, मी कुठेही शिकलेले नाही आहे, अनुभवाचं काही इन्स्टिट्यूशन घेऊन नाही आली आहे.
हम्म. हम्म.
तुला खोटं वाटेल, पुण्यातनं इथे आल्यानंतर मला ललित काय कळलं. तू हसशील किंवा प्रेक्षक हसतील माझ्यावर की पुण्याची ना गं तू, तुला ललित माहित नाही, असं किती जणांकडनं ऐकले.
ओ.
पण खरंच मी अनभिज्ञ होते. मला ना इंटिरियरमध्ये तुला खरं सांगू मान पण वर काढायला वेळ मिळत नाही. तुला इतके केस स्टडी आणि इतके असाइनमेंट्स असतात आणि सिन्सिअरपणा प्रत्येकच गोष्टीत माझ्यात आतच असल्यामुळे ना, ती तर तीच एक गोष्ट असं असायचं माझं.
असाइनमेंट्स. हं.
त्यामुळे मी बाकी कुठल्या गोष्टीकडे इंटरेस्ट नाही.
हं.
माझ्यामध्ये आतमध्ये होतं ते, मला हेच करायचंय.
हं.
त्याच्यासाठी पुण्यातनं काय करता येईल हा कधी विचारच नाही आला.
हं.
आणि इंटर कॉलेजेट पण आमच्या ह्याला नव्हती, कारण इंटिरियरला काय इंटर कॉलेजेट करणार नाही, नव्हतं, सब्जेक्टच नव्हता काही.
नसणार. हं.
त्यामुळे कुठेच प्रशिक्षण न घेता मी आल्यामुळे मला, मी आज प्राऊडली, मी शिकणाऱ्यांना असं काही म्हणत नाहीये, पण मला माझं या गोष्टीचं अप्रिशिएट करावीशी वाटते मला ही गोष्ट, की मी फक्त ऑब्झर्वेशन, माझ्या अनुभवांनी शिकत शिकत काम मिळवत गेले, टचवून मला मिळत गेली कामं बाप्पाच्या कृपेने, आणि मी अशीच ग्रो करते.
हं. तू तुझ्या तुझ्याने हं. हं.
म्हणजे मला असं वाटतं मी न शिकल्यामुळे मी खूप नॉर्मल आहे. म्हणजे मला असं वाटतं मी न शिकल्यामुळे मी हे सांगू शकते की नाही मला काही माहि-, मी कुठेच शिकलेच नाहीये काही.
हं.
ते वाहतं पाणी कसं असतं बघ, तुम्ही त्याला जसा शेप द्याल तशी मी घडत गेले अक्षरशः.
तसं ते भारी. आणि मला वाटतं तू ते जे नाटकांमध्ये कामं केलीस त्याच्यामुळे मला वाटतं ना तिथे उभं जेव्हा राहतो ना एखादा कलाकार तो आपोआप शिकत जातो आणि ऑब्झर्व करून खूप शिकवतं.
आपोआप शिकतो. नाटक खूप शिकवतं तुम्हाला, खूप शिकवतं.
किती छान, मला खूप मस्त वाटलं ऐकून आणि मला वाटतं आता तुला बोलावत आहेत त्याच्यामुळे थोड्या आपल्याला गप्पा आवरत्या घ्याव्या लागणार आहेत, पण डेफिनेटली मी पुन्हा येईन आणि मला कंटिन्यू करायला आवडतील ह्या गप्पा.
नक्की नक्की करूयात आपण.
आणि मला खूप मस्त वाटलं आणि तुझी स्टोरी ऐकून मला खूप छान वाटलं. सो तुला अशीच तुझ्या आवडीची मनासारखी भरपूर कामं मिळत राहू देत, भ- वेगवेगळ्या भूमिकांमधून आमच्या समोर ये आणि तुला पुन्हा एकदा नाटकातही बघायला आवडेल. सो तुझा जर का तसा काही प्लॅन असेल तर त्याच्यासाठी पण तुला all the best. <laughs>
Thank you so much. आणि खरंच तुला सांगू, तुझे प्रश्न इतके सुंदर होते ना की मला उत्तर द्यायला जास्त आवडली.
Thank you, thank you, <laughs> thank you so much and wish you all the very best.
<laughs> Thank you. Thank you.
Thank. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.